दिवाळी म्हणजे नवीन सुरुवात, कपड्यांचा सीझन, ग्राहकांची गर्दी आणि टेलर लोकांसाठी कमवण्याची उत्तम सुवर्ण संधी. अनेक टेलर लोक या दिवसामध्ये टेलरिंगचा व्यवसाय सुरू करतात, परंतु काही दिवसांमध्ये हा व्यवसाय मंदावतो. का असं होत असेल? तर याची काही कारणं आहेत, हे आज मी तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, गेल्या 17 ते 18 वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि हजारो मुलींना मी ब्लाउजेस, ड्रेसेस, नऊवारी साडी अशा प्रकारचे क्लासेस शिकवलेले आहे. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही दिवाळी सीझनमध्ये सुरुवात करत असाल तुमच्या टेलरिंग कामाची आणि याच्यामध्ये तुमचा जोरदार व्यवसाय सुरू होतो, परंतु काही महिन्यातच तुमचा जो व्यवसाय आहे हा मंदावतो, याचं काय कारण असणार आहे हे मी तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा, सुरुवात करणार आहोत आपल्या आजच्या या व्हिडिओला. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे, दिवाळीमध्ये खूप साऱ्या महिला ज्या आहेत या टेलरिंग काम सुरू करत असतात. नवीन बिझनेस सुरू होतोय, त्यामुळे आपण काय करतो, कोणालाही नाही म्हणायला घाबरतो, म्हणजे आपण काम नाही करू शकत आहोत असं म्हणायला आपण घाबरतो. मग त्याच्यामुळे आपल्याकडे गिराईक जे आहेत ते येत राहतात आणि जे जे येतात ते ते आपण घेत असतो. परंतु तुमचं काम जे आहे हे घाईघाईमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तरी बिघडतं. जर तुम्ही घाईघाईमध्ये आणि खूप सारे ब्लाउजेस द्यायचे आहेत आणि खूप सारा वर्कलोड वाढून घेतलेला आहे आणि अगदी कमी वेळ आहे तुमच्याकडे, तर यामुळे काय होतं, घाईघाईमध्ये आपलं कुठेतरी काहीतरी मिस्टेक होत असते आपल्या ब्लाऊजमध्ये. तर यामुळे जे आहे ना, आपलं जे ग्राहक आहे ना, म्हणजे जो आपल्याकडे गिराईक येत आहे ते आपलं त्यांना थोडीफार फिटिंगमध्ये जर प्रॉब्लेम आला ना तर नेक्स्ट टाइम ते आपल्याकडे येत नाही. तर त्याच्यामुळे तुमच्या तर जेवढं होईल, जेवढं तुम्ही करू शकत आहात तेवढेच ग्राहक घ्यायचे आहेत आणि तेवढेच ग्राहकांचे तुम्हाला व्यवस्थित अशी ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग द्यायची आहे. जर तुमचं काम व्यवस्थित असेल, फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित असेल तर तुमच्याकडे ग्राहक ये जा हे चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे तुमचा व्यवसाय जो आहे तो मंदावणार नाहीये. तर त्याच्यामुळे घाईघाईमध्ये अजिबात आपल्याला जे ब्लाउजेस आहे किंवा जे ग्राहक आहेत ते घ्यायचे नाहीये. तुम्ही दिवसाला किती ब्लाउजेस शिवू शकतायत याची नोंद करायची आहे व्यवस्थित, आणि त्याची नोंद केल्यानंतर तुम्हाला समजतंय की मी एवढ्या एवढ्या टॉपिकमध्ये एवढ्या एवढ्या वेळेमध्ये एवढे एवढे अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवू शकते. तर त्याच्यामुळे तुम्ही तशा पद्धतीने तुमचे जे क्लायंट आहे, जे गिराईक आहे ते तुम्ही घेऊ शकताय.
त्याच्यानंतर दुसरा एक टॉपिक आहे याच्यामध्ये, तो म्हणजे मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं आहे तुम्हाला. मेजरमेंट हे परफेक्ट घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस आपण काय करतो ना, ग्राहकांच्या पद्धतीने मेजरमेंट घ्यायचा विचार करतो, म्हणजे जसं आपल्याला ते सांगतील त्या पद्धतीने आपण मेजरमेंट घेतो. आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे, आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की कुठे कोणते मेजरमेंट घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांनी जरी पण आपल्याला सांगितलं ना हे असं असं घ्या, हे एवढं एवढं घ्या, परंतु आपल्याला समजतं की आपल्याला करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्याच्यातली माहिती आहे, बरोबर. तर त्याच्यामुळे आपण आपल्या पद्धतीनेच मेजरमेंट घ्यायचं आहे. जर त्यांच्या पद्धतीने मेजरमेंट घ्यायला गेलं तर नक्कीच त्यांचं ब्लाऊज जे आहे ते खराब होऊ शकतंय, कारण की प्रत्येकीलाच त्याचं संपूर्ण नॉलेज असतं असं नाहीये, परंतु आपण त्याचं संपूर्ण नॉलेज घेतलेला आहे, त्यामुळेच आपण व्यवसाय सुरू केलेला आहे. तर याच्यामध्ये मेजरमेंट परफेक्ट घेणं पण फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कपडा जो आहे तो कशा पद्धतीचा आहे हे समजून घ्यायचं आहे कपडा कटिंग करण्या अगोदर. जसं की तो कॉटनचा आहे, नेटचं फॅब्रिक आहे किंवा मग अजून सिल्कचं फॅब्रिक आहे, तर त्याला कशा पद्धतीने आपण कटिंग करू शकतोय किंवा त्याला फिनिशिंग कशा पद्धतीने देऊ शकतोय हे अगोदर आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस नेटचे जे कपडा असतो ना त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये काम करता येत नाही किंवा मग सिल्क कपड्यामध्ये पण नाही जमत, तर ते अगोदर समजून घ्यायचं आहे, कारण त्याला तेवढा वेळ पण द्यावा लागतो, बरोबर. त्यामुळे कपडा कशा पद्धतीचा आहे हे पण अगोदर समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्या गिरायकांना प्रॉमिस करत असाल तर ते प्रॉमिस करत असताना पण खरोखर तुमच्याकडनं तेवढं वेळ त्या वेळेमध्ये होणार आहे की नाही याचा पण विचार करा. कारण की बघा, बऱ्याच वेळेस आपण काय करतो ना, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपण नवीन व्यवसाय चालू केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणाला नाही म्हणायचंच नाहीये, म्हणजे येतंय ते येऊ दे येऊ दे येऊ दे, आणि त्यांच्या वेळेमध्ये जर त्यांना ते कंप्लीट नाही देता आलं, नाही करता आलं, तर मग आपण तोंडावर पडणार आणि ते पुन्हा आपल्याकडे रिटर्न येणार नाहीत. तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या वेळेतच त्यांचे जे कपडे आहेत ते कटिंग स्टिचिंग करून द्यायचे असतात. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपला वेळ एक निश्चित ठेवायचा आहे आणि गिरायकांना आपल्याला प्रॉमिस करत असताना तेवढ्या वेळेमध्ये आपण देऊ शकतोय का याचा विचार करायचा आहे आणि मग आपण त्यांना प्रॉमिस करायचा आहे. त्यानंतरचा टॉपिक आहे बघा, योग्य भाव ठरवायचा आहे आपल्याला. आपण काय करतो, नवीन व्यवसाय आहे माझा, मग मार्केटमध्ये बऱ्याचशा लेडीज अशा मार्केटमध्ये फिरतात की कोण किती ब्लाऊजचे चार्जेस घेतंय, कोण कशा पद्धतीने घेतंय, आणि मग त्यांच्या पद्धतीने त्यांचे चार्जेस बघून आपण आपल्याकडचे जे चार्जेस आहेत ना ते कमी करण्याचा प्रयत्न करतो. पण चार्जेस हे जर तुम्ही कमी करत असाल ना, तुमच्या कपड्याला कितीही क्वालिटी असली ना तरीसुद्धा तुम्हाला जास्त पेमेंट किंवा जास्त चार्जेस हे आपल्या कपड्याला मिळत नाहीत. आपण जे काम करतोय ना त्याला जास्त चार्जेस मिळत नाहीत, कारण की आपल्याला सगळ्यात अगोदर क्वालिटी द्यायची आहे.
चार्जेस जर तुम्ही तेवढे घेत असाल ना ब्लाऊजचे तर तुम्हाला क्वालिटी पण द्यायची आहे. क्वालिटीवरती आपला जो भाव आहे तो निश्चित करायचा आहे. म्हणजे जे चार्जेस आहेत ब्लाऊजचे, आपली क्वालिटी कशी आहे, आपली फिटिंग कशी आहे, फिनिशिंग कशी आहे, कामाची क्वालिटी द्यायला नक्की शिकायचं आहे मैत्रिणींनो. म्हणजे बघा, आपण जर व्यवस्थित पद्धतीने त्यांना सगळ्या गोष्टी दिल्या तर नक्कीच आपल्याला चार्जेस आपल्या पद्धतीनुसार किंवा आपल्या मनाप्रमाणे मिळतात. परंतु आपण जर का म्हटलं नाही, ती जर का 150 रुपये घेते तर मी तुम्हाला 100 रुपयामध्ये ब्लाऊज स्टिचिंग करून देते, तिथेच आपण आपला जो व्यवसाय आहे ना त्याच्यामध्ये तिथेच माती खातोय. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या क्वालिटीनुसार आपले चार्जेस ठरवायचे आहेत. जरी इतर ठिकाणी 150 रुपये असेल आणि तुमच्याकडे जर का क्वालिटी असेल, तुमच्याकडे जर फिटिंग फिनिशिंग एकदम व्यवस्थित परफेक्ट असेल आणि एकदम तुमचं काम एकदम फिनिशिंगमध्ये असेल, म्हणजे बघता क्षणी कोणालाही आवडेल, तर तुम्ही नक्कीच तिथे 200 ते 250 रुपये घेऊ शकताय. तर त्यामुळे तुमच्या कामानुसार तुमचा दर्जा ठेवायचा आहे, तुमच्या पेमेंटचा दर्जा जो आहे तो तुमचं काम कसं आहे ना त्यानुसार ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे आपला, फिनिशिंग ही आपली ओळख असते. ब्लाऊजला जितकी तुम्ही छान पद्धतीने फिनिशिंग देणार आहात ना ती आपली ओळख असते. तर त्याच्यामुळे ब्लाऊज फक्त कटिंग स्टिचिंग करून ठेवलं आहे आणि ते जसंच्या तसं देऊन दिलं आपल्या ग्राहकला तर तसं करू नका. त्याला व्यवस्थित फिनिशिंग द्या, त्याला प्रेस करा व्यवस्थित, त्याची पॅकिंग व्यवस्थित करा आणि कस्टमरला देताना एक thank you card नक्की द्या आणि त्यांना सांगा की पुन्हा या असं, म्हणजे तेही खुश होतील आणि आपलं काम बघून त्यांचे जे म्हणजे त्यांची पुन्हा पुन्हा आपल्याकडे रिटर्न रिटर्न येण्याची इच्छा होणार आहे. तर अशा पद्धतीने समोरच्याला फक्त हो हो शिवलं आहे तुमचं हे घ्या आणि जा एकदाच्या असं नाही करायचं आहे. त्यांना रिटर्न आपल्याकडे कसं बोलवायचं आहे याच्यासाठी आपलं काम जे आहे ना ते क्वालिटी असलं पाहिजे. ग्राहक तुमच्यावरती विश्वास ठेवतोय आणि इतरांनी तुमचं काम बघितलं पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला तुम्ही जे काही ब्लाऊज स्टिचिंग करताय, जी काही तुम्ही डिझाईन तयार करताय त्याची तुम्हाला फोटोज काढायचे आहेत आणि ते फोटो तुम्हाला सोशल मीडियावरती शेअर करायचे आहेत. म्हणजे जे जे काही जे तुमचे क्लायंट आहेत किंवा जे गिराईक आहेत त्यांच्यापर्यंत तुम्हाला हे व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करू शकताय, तुमचं स्टेटस वगैरे ठेवू शकतायत किंवा तुम्ही यूट्यूबला, फेसबुक, इन्स्टा, आता सध्या जास्त मार्केटमध्ये चालू आहे फेसबुक आणि इन्स्टा, यावरती पण तुम्ही छोट्या छोट्या रील ज्या आहेत त्या अपलोड करू शकतायत. म्हणजे इतर ग्राहक जे आहे ना त्यांची पण तुमच्याकडे वळण्याची क्षमता जास्त राहणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जे काही काम करतायत ना या कामाची पोच पावती आपल्याला मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सोशल मीडियावरती जे काम केलेलं आहे ना ते तुम्हाला तिथे फोटोज किंवा व्हिडिओज छोटे छोटे क्लिप काढून अपलोड करायचे आहेत.
नवीन व्यवसाय आपण सुरू करतोय तर बघा, सुरुवातीला ग्राहक हे जे आहे ते कमीच असतात. जास्त ग्राहकांना ओढून घेणं आणि मग त्यांना कमी किमतीमध्ये आपलं प्रॉडक्ट विकणं आपल्याला असं नाही करायचं आहे. आपल्याला क्वालिटी पण द्यायची आहे, त्याच्यामुळे क्वालिटी जपणं जास्त गरजेचं आहे. तर त्यामुळे कमी ग्राहक आले काही हरकत नाही आहे, थोड्याफार तुमच्याकडनं चुका झाल्या काही हरकत नाही आहे. अनुभवातूनच माणूस शिकत असतो आणि चुकांमधूनच जास्त माणूस शिकत असतो. जर आपण काही एखादी चूक केली तर त्यातून आपल्याला खूप जास्त शिकायला मिळतं. तर त्याच्यामुळे त्याला काही घाबरायचं नाही आहे. आपल्याला फक्त आपल्या कामामध्ये फिनिशिंग, आपल्या कामाची जी मेहनत आहे कामामध्ये करण्याची ती मेहनत, धैर्य, सातत्य एवढ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं जे काम आहे ना ते इथपासून ते इथपर्यंत जाणार आहे आपोआप. तर जर तुम्ही दिवाळीमध्ये जर व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल आणि टेलरिंग व्यवसाय जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्हाला या सर्व ज्या गोष्टी आहेत ज्या आतापर्यंत मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करायच्या आहेत. म्हणजे तुमचं जे काम आहे ना ते मंदावणार नाहीये. जसं तुमचं कामाची ग्रोथ दिवाळीमध्ये झालेली आहे ती ग्रोथ तुमची नेक्स्ट लेवलला पुढे पण होत राहणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. अशाच प्रकारचे मोटिवेशनल व्हिडिओ जे आहे मी तुम्हाला शेअर करणार आहे आपल्या ह्या चॅनलवरती, तर त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाणार आहे आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर बघा, 17 ते 18 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि अनेक महिला व मुलींना मी या क्षेत्रामध्ये घडवलेलं आहे. जर तुम्हाला पण शिकायची इच्छा असेल ब्लाउजेस, ड्रेसेस, नऊवारी साडी, तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं. गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकताय. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला क्लास जॉईन करण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही ॲपमधून क्लास जो आहे तो जॉईन करू शकताय. अधिक माहितीसाठी माझा नंबर पण खाली मेन्शन केलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज पण करू शकतायत. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात अशाच एका नवीन आणि मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.